नमस्कार, आज आपण एका उत्साही आणि अष्टपैलू अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. त्यांचं नाव आहे श्री विनायक शंकर कुलकर्णी. vinayak kulkarni काका 71 वर्षात आहेत. वय विचारणं <laughs> माणसाला बरोबर नसतं, पण 71 वर्षी त्यांचं व्यक्तिमत्व इतकं अष्टपैलू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते इतके उत्साही आहेत. सेवानिवृत्त बँक अधिकारी आहेत, पण सेवानिवृत्त बँक अधिकारी असून पण ते तेवढ्यावर थांबलेले नाही आहेत, पण वेगवेगळ्या समाजकार्यात त्यांचा सहभाग आहेच. त्याचबरोबर अगदी वाड्या वस्त्यातल्या लोकांना जीवनावश्यक वस्तू देणे आणि ज्येष्ठांसाठी तर त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते युट्यूबर आहेत. VSK पर्यटन नावाचं त्यांचं चॅनल आहे, ते चॅनल चालवतात. आणि मागच्या आठवड्यात त्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं, तेव्हा ते मला भेटायला आले की काही काय फॉर्मॅलिटी करावं लागतात यूट्यूबवर. मी किरकोळ त्यांना माहिती दिली. आम्ही फेसबुक फ्रेंड गेली 2-3 वर्ष होतो, पण प्रत्यक्षात भेट मागच्या आठवड्यात झाली. पण मला काय भावलं की 71 वर्षी माणूस यूट्यूब चॅनल चालवतो आहे, ही सोपी गोष्ट नाही आहे. कारण का जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपला उत्साह मावळतो, आपण नवीन काही गोष्टी शिकत नाहीत, करत नाहीत. आणि खास करून या टेक्नॉलॉजीच्या गोष्टीत यूट्यूब वगैरे बऱ्यापैकी त्यात टेक्नॉलॉजी आहे, हे करत नाही. हे सगळं कसं काय यांना जमलं याचं मला आश्चर्य वाटलं. म्हणून आज आपण त्यांच्या समाजकार्यापेक्षाही आज त्यांचा युट्यूबर म्हणून काय प्रवास आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या समाजकार्याची माहिती तुम्हाला त्यांच्या चॅनलवर मिळेलच. बरेच व्हिडिओ आहेत समाजकार्यासंबंधी आहेत, ज्येष्ठांसंबंधी आहेत, त्यांचे विदेश दौरे आहेत, त्यांची पुढची पिढी पण खूप चांगल्या परिस्थितीत आहे, म्हणजे खूप चांगल्या पदावर वगैरे आहेत, अमेरिकेत वगैरे आहेत. एवढा असूनही दर महिन्याला खूप मोठी रक्कम ते समाजकार्यासाठी खर्च करतात, ह्याचं मला खूप विशेष वाटतं. पण आज आपण त्यांचा युट्यूबर म्हणून प्रवास जाणून घेणार आहोत की त्यांचा अनुभव कसा आहे, त्यांचा उत्साह कसा टिकून राहिला आहे आणि ते काय करतात, की कसा प्रवास आहे. तर काका सुरू करूया.
ओके, चालेल.
काका, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं खूप खूप अभिनंदन की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं.
धन्यवाद.
अनेक लोकांना माहिती पण असेल की 4000 तास यूट्यूबचा वॉच टाईम पूर्ण झाला, म्हणजे 4000 तास तुमचे व्हिडिओ बघितले गेले आणि 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं, म्हणजे तुम्ही पात्र होता पैसे मिळवण्यासाठी.
हो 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 हा काय उद्देश?
पैसे मिळवणं हे काय तुमच्यासाठी उद्देश नाही आहे, पण हा एक टप्पा आहे मोठा, तो पूर्ण आलेला आहे.
बरोबर.
त्याबद्दल आमच्या सर्वांकडून तुमचं अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद.
जे जे यूट्यूबर बघणार आहेत ते सगळे तुमच्याकडून प्रेरणा घेतील की कसं चिकाटीनं तुम्ही आपलं चॅनल चालू ठेवलं आहे.
बरोबर बरोबर.
काका, तुमचा जन्म कौलव?
हो, कौलव गाव, राधानगरी तालुक्यातल्या कौलव गावी झालं.
हां, मग आपल्या इथून किती किलोमीटर आहे अंदाजे?
इथून एक 25 ते 30 किलोमीटर.
25-30 किलोमीटरवर कौलव गाव आहे.
हो
आणि नंतर मग बँक ऑफ इंडियात नोकरी केली.
हो. माझं शिक्षण म्हणजे पूर्वी प्राथमिक शिक्षण माझं कौलव गावी झालं आणि नंतर मग मी 11वीला कोल्हापूरमध्ये आलो आणि मग बँक ऑफ इंडियामध्ये ग्रॅज्युएट झाल्यानंतर नोकरी लागली.
हां, हो. आणि हे सगळं झाल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबबद्दल जाणून घेणार. यूट्यूबचा प्रवास कधी सुरू झाला, म्हणजे कधी इच्छा झाली की आपण एक चॅनल काढावं किंवा काय झालं?
कसं आहे, मला पहिल्यापासूनच फोटोग्राफीची आवड आणि पर्यटनाची आवड असल्यामुळं मला 2007 साली माझ्या एका मित्राच्या मुलग्यानं, तो जपानला होता आणि त्यानं मला तिकडून एक कॅमेरा पाठवला डिजिटल.
हां हां
आणखी मग डिजिटल कॅमेऱ्यावर मला मी जिथं जिथं जाईल तिथं फोटोग्राफी घ्यायची सुरुवात केली आणि मग व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आणि साधारण 2011 साली, म्हणजे मी बँकेतच असताना माझ्या मुलीला सांगितलं की तुम्ही एवढे छान छान व्हिडिओ काढताय तर तुम्ही यूट्यूब चॅनल कसं सुरू करत नाही?
हां हां, म्हणजे 11 साली.
हो, तेव्हा एवढं काही यूट्यूबचं नव्हतं म्हणजे.
तेव्हा आहे जिओ वगैरे आलं नव्हतं किंवा इतकं इंटरनेट पण फ्री नव्हतं आणि महाग होतं सगळं. हां, मग तेव्हा त्यानंतर
त्यानंतर मग माझं ते म्हणजे मी फक्त एक सुरुवातीचा एक व्हिडिओ अपलोड केला आणि ते थांबलंच.
थांबलं. मी पण तसंच केलेलं सुरुवातीला, माझा पण एक व्हिडिओ होता, पण ठीक आहे. आणि मग नंतर
नंतर मग साधारण मी रिटायर झाल्यानंतर मी 2012पासून साधारण मी ज्येष्ठ नागरिकांचं काम सुरू केलं आणि मग ट्रिप्स खूप निघायला लागल्या.
हां,
म्हणजे वर्षाला जवळजवळ माझ्या 12 ते 13 सहली व्हायच्या आणि मग प्रत्येक सहलीचे व्हिडिओ काढायचे, ते लॅपटॉपवर घ्यायचे, आणखी त्याचा एडिटिंग वगैरे मी शिकून घेतलं.
बापरे, हां,
म्हणजे मला माझ्या मुलांनी रिटायरमेंट झाल्यानंतर मला लॅपटॉप मला भेट दिला की आपल्या वडिलांना आवड आहे तर लॅपटॉप देऊया, म्हणून त्यांनी मला अमेरिकेतून आणून लॅपटॉप मला दिला.
अरे हां हां. आणि शूटिंग कोणत्या फोनवर करतात?
शूटिंग मी माझ्या नेहमीच्याच मोबाईलवरच करायचो.
हां,
हे सुरुवातीला मी छोट्या छोट्या डिजिटल कॅमेरा करायचो, पण नंतर ते मला कन्वर्ट करायला लागायचं वगैरे.
कॅमेरा तो 11 साली केलेला. हां हां
ते कन्व्हर्शनचं पण मी शिकलो की त्या ह्याच्यातून आपण MP4मध्ये कसं जायचं ते पण मी शिकलो.
हां,
आणि मग नंतर मी माझ्या लॅपटॉपवर सगळे व्हिडिओ डाउनलोड करायचे, परत त्याचं एडिटिंग करायचं, हे सगळं शिकलो.
अरे वा वा. आणि मग नंतर कसं कुठले कुठले?
मग नंतर मला ज्या ज्या वेळा शंका येईल तेव्हा मुलांना किंवा मुलीला विचारायचं आणि आपण करायचं. आणि मग नंतर मी साधारण 2019 साली ठरवलं की आपण आता यूट्यूबवर एक एक आपले व्हिडिओ अपलोड करायचे.
हां, साधारण करोना पण त्यानंतर झाला.
त्याच काळात होता आणि मी मला नेमका त्याच वेळा अमेरिकेत जायचा संधी मिळाली माझ्या मुलीकडे.
अरे वा.
आणि मग मी माझ्या मुलीकडे गेल्यानंतर मग मी ठरवलं की आता माझ्याकडे व्हिडिओ तर आपल्याला येतातच, तर ते आपण अपलोड करून लोकांना माहिती देऊया, जे काय आपण पाहिलं ते लोकांना माहिती आपण आपल्या चॅनलतर्फे देऊ.
हां हां, होय, बरोबर आहे.
बरोबर. हां, मग त्याच्या अगोदर मी जिथं भारतातले होते तिथं मला जसे जमेल तसे व्हिडिओ काढायचे, पण मला त्यातलं काहीच नॉलेज नव्हतं आणि म्हणजे ते थंबल्स कसे लावायचं किंवा काहीच माहीत नव्हतं.
नाही कुणालाच असतं आणि हां हां, हां
पण मी आपले व्हिडिओ काढायचे आणि अपलोड करायचे, एवढंच करायचं.
हां
इवन मला कॉमेंट्री कशी टाकायची हे पण माहीत नव्हतं.
हां, टायटल्स वगैरे.
मग मी सुरुवातीला टायटल्सवर टाकायचो किंवा आपण स्वतःच व्हिडिओ कॅमेरा शूटिंग येत असताना बोलायचं की समोर आपण काय पाहतोय ते, आणि मग त्याप्रमाणे मी व्हिडिओ टाकायला सुरुवात.
हां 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 हां. म्हणजे इतकं सोपं नाही, लोकांना वाटते की यूट्यूब चॅनल चालवणं सोपं आहे किंवा एखादा कॅमेरा फेस करणं हे खूप अवघड आहे.
हो हो, अवघड आहे, अवघड आहे.
म्हणजे आपण लोकांना सल्ले देतात माणसं की असं बोलायला पाहिजे, असं बोलायला पाहिजे, पण ते खूप अवघड कला आहे. आणि या वयात हे धाडस कसं आलं म्हणजे तुम्हाला कुठून मोटिवेशन मिळालं की असं?
मोटिवेशन म्हणजे मला असंच वाटलं की आपण आता यूट्यूबच्या म्हणजे मी काही अमेरिकेत असताना यूट्यूब ह्याचे बघितले की जे पैशासाठी किंवा अर्निंगसाठी मिळवतात, मग ते त्यांचे मी व्हिडिओ एक ट्रॅव्हला म्हणून एक होतं, म्हणजे मधुरा रेसिपी, किंवा अमेरिकेत एक शिल्पा ट्रॅव्हल्स म्हणून तिनं ती अमेरिकेतले सगळे व्हिडिओ टाकायचे.
हां हां हां
म्हणजे तिनं अक्षरशः आपल्या मुलांच्या वाढदिवसाचे सुद्धा व्हिडिओ टाकले होते. आणि मी तिथं मला वेळ होता, मग मी ते बघायचो आणि मग मला वाटलं आपण पण असे काय व्हिडिओ करायला हरकत नाही.
हां हां हां
आणि मग मी यूट्यूब चॅनलवर टाकायला सुरुवात केली.
हां
आणि मग त्यातून मग हळूहळू मी लोकांना विचारून किंवा मुलांना वाढत गेलं आणि मग शिकायला ठरवलं आपण पण यात शिकायचं.
धाडस वाढत गेलं. हां,
आणि अर्निंग हा हे नव्हता, हेतू नव्हता कधी, हा आनंद मिळवायचा.
दुय्यम होता. हां, आनंद.
आणि मुख्य म्हणजे आपल्याला एक आपलं जे आपण करतो त्याचं कायम एके ठिकाणी रेकॉर्ड राहतं, म्हणजे आपले आठवणी राहतात.
हां, आठवणी राहतात. हां
नंतर आपली कुठलेही फंक्शन असतील, आपण कुठल्याही ट्रिपला गेलो तर ते जिथं काय जे आपण बघितलं तर त्याचं एक रेकॉर्ड राहतं किंवा आठवणी राहतात.
हां,
आणि यूट्यूब एक असं माध्यम आहे की तिथं आपलं कितीही वर्षाचं असलं तरी ते आपलं माध्यम तिथं परमनंट, ते आपल्या कदाचित लॅपटॉपवरचे व्हिडिओ जाऊ शकतात, डिलीट होऊ शकतात, किंवा मोबाईलवरचे डिलीट होऊ शकतात, किंवा आपण हार्ड डिस्कवर घेतलेली एखाद्या वेळेस हार्ड डिस्क डॅमेज होऊ शकते, पण यूट्यूबवरचे व्हिडिओ परमनंट राहतात.
राहणार मोठं डिलीट होऊ शकतात किंवा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम होऊ शकतोय. हां
आणि त्यात तो माझा मुख्य उद्देश होता की आपलं जे काय रेकॉर्ड आहे किंवा आपण जे काय करतो ते पुढच्या पिढीलासुद्धा ते परमनंटली राहावं यूट्यूबच्या माध्यमातून.
हां, अरे वा.
आणि मग मला यूट्यूब हळूहळू मी त्याचं आत्मसात करायला सुरुवात केली.
हां हां हां, अजूनही शिकताच आहे तुम्ही, हे विशेष आहे.
पूर्ण शिकतो, अजून मी परफेक्ट नाहीच आहे, पण नंतर मग विचारलं की मला मॉनिटाईज व्हायसाठी काय करायला लागेल.
कधी जसं मी सुरुवातीला हां हां
मग ॲक्च्युली माझं कसं, कोणीही मित्र आले किंवा माझे रिलेटिव्ह मला भेटायला किंवा माझ्या काही कामानिमित्त, मी त्यांना सांगितलं की असं असं मी चॅनल सुरू केलं, तुम्ही सबस्क्राईब करा.
हां, बरोबर, सुरुवातीला सगळेच करतात.
म्हणजे ओरली सांगायचो, कारण ओरली सांगायचं लोकं करायचे आणि मग लोक सबस्क्राईब केल्यानंतर माझे लोक काही पाहायचे, मग त्यांचे मला काय आम्ही तुमचा अमुक व्हिडिओ पाहिला, पण त्यातून मला इन्स्पायरेशन मिळायचं की आपले लोक पाहतात.
हां हां आनंद वाटायचा. हां, की बघतायत. हां हां
आणि मुख्य म्हणजे उद्देश की आपण जे पाहिले ते लोकांना, जे माझ्याकडे ज्ञान आहे ते लोकांच्यापर्यंत मला कसं पोहोचवत नाही.
हां, नाही आता हे समाजकार्य करतात, वेगवेगळ्या ट्रिप करतात, तिथं मॅनेजमेंट पण आहेच.
हो हो आहे,
हे सगळं करताना पण कॅमेरा, हां, कॅमेरा पण सुरू राहतो तुमचा.
याचा मला उपयोग करून घ्या. माझा कंटिन्यू सुरू असतो, म्हणजे कुठंही गेलो, माझं सामाजिक कार्य असू देत किंवा माझ्या सहली असू देत किंवा माझ्या घरचं काही फंक्शन असू दे, मी माझा यूट्यूबसाठी डोक्यात ठेवून त्या दृष्टीने मी व्हिडिओ आणि फोटो काढतच असतो.
हां हां. मग हे जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू झालं किंवा लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या तेव्हा घरातल्यांचं काय म्हणणं होतं? म्हणजे त्यांचे?
घरातल्यांचं काही बाबतीत मला थोडासा विरोध होता, म्हणजे ते म्हणायचे पर्सनल मॅटर्स तुम्ही यूट्यूबवर टाकू नका, कारण कदाचित त्याचा लोक डिसॲडव्हान्टेज घेतील, होऊ शकतो.
हां, बरोबर आहे, ते अनेक जणांचं असते. हां, की होऊ शकतो नक्की.
पण मी म्हणायचो आपण एखादा वाढदिवस किंवा एखादं चांगलं आपल्याला घरातलं एखादं आठवण म्हणून आपण ठेवायला काय हरकत आहे, किंवा आपण ट्रिपला गेलेलो आहे आणि तिथल्या काही चांगल्या आठवणी असतील तर आपण यूट्यूबच्या माध्यमातून
हां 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 हां, पण बाकी विरोध नव्हता त्यांना, तुम्हाला पाठिंबा दिला सगळा.
बाकी काही पाठिंबा दिला करण्याबद्दल काही नाही. पण ते म्हणायचे ती इतकं सोपं नाही आहे, तुम्ही या वयात करा.
हां, नाही नाही नाहीच आहे सोपं,
मला चॅलेंज स्वीकारायची पहिल्यापासूनच मला चॅलेंज स्वीकारायचं एक माझं
सोपं नाहीच आहे की या वयात अनेक लोक आता मोबाईल शिकायला घाबरतात.
कुठलंही असं.
या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे खूप वेगळं.
आणि मला एक चॅलेंज स्वीकारायला आवडतं. म्हणजे मी ठरवलं की नाही, मी काही झालं, मला किती त्रास झाला तर मी माझं चॅनल मॉनिटाईज करणार. आणि मला कितीही त्रास होतो, मी लोकांच्या मला काय काय वेळा मला लोकांना रिक्वेस्ट करायला लागायचं. काय काय लोक मला म्हणायचे तुम्ही सारखं सारखं का मला सांगताय, करा.
हां, नाही, सुरुवातीला इच्छा असते आपले लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर व्हावे.
हो, माझे लगेचच झाले, म्हणजे साधारण एक वर्षाच्या आतच झाले.
तुमचे किती झाले 1000 सबस्क्रायबर? हां, आणि
हो, आणि माझं आत्ता जवळजवळ 3900 सबस्क्रायबर आहेत.
हां,
तर कसं आहे म्हणजे मी सांगत असतो आणि मला असं कमीपणा वाटत नाही. एखादं मी रिक्षातून सहज निघालो तर मी रिक्षावाल्याचं सांगतो की माझं.
नाही नाही, असं आपल्या वस्तूंचं प्रमोशन करणं काय वाईट नाही, सगळेच करत असतात. मार्केटिंग हा प्रत्येक गोष्टीचा भागच आहे.
हो, बरोबर आहे.
आणि आपलं आणि सांगितलं
आणि त्यामुळे लोकांना पटतं आणि माझं कार्य जे आहे ते खरं म्हणजे लोकांना जास्त उपयोगी आहे. म्हणजे सामाजिक कार्य म्हणा किंवा ज्येष्ठांच्यासाठी जे मी कार्य ठेवतो आणि ते ह्या माध्यमातून मला लोकांच्यापर्यंत पोहोचवतात.
पोचवतात.
म्हणजे
बरेचसे व्हिडिओ म्हणजे आहेतच चॅनलवर, पण अनेक व्हिडिओ नाही आहेत, पण म्हणजे ते त्याच्या पलीकडे पण तुमचं कार्य आहे. हो, पण आहे.
नाही, खूपच नाही आहे, म्हणजे खूपच मी टाकू शकलेलो नाही.
हां, मग ते पण आता लवकरात लवकर टाका. आणि आणि काय काय
आणि माझे जवळजवळ माझे आता 17 देश बाहेरचे फिरून झाले आहेत, आउट ऑफ इंडिया.
हां,
त्याशिवाय भारत जवळजवळ सगळं माझं पर्यटन झालेलं आहे. कारण मी ज्येष्ठांच्यासाठी सहली काढतो, म्हणजे माझा आकाशवाणीवर सुद्धा ज्येष्ठांसाठी पर्यटन अशी मुलाखत झाली होती. तर मी म्हटलं आपण हे सगळं आपण यूट्यूबच्या
त्याच्यावर टाकावं. आणि आता मी युट्यूबर म्हणून सांगतो, अनेक युट्यूबरांच्या बाबतीत असं होतं की काही दिवस सुरुवातीला उत्साह असतो, व्ह्यूज येत आहेत, सबस्क्रायबर वाढतात, पण काही काळानंतर वाटते बास हे कशाला चाललंय.
हो हो होय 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 होय.
मग असं कधी झालं का की बास बाबा कंटाळा आला?
नाही नाही, मला तसं कधीच वाटलं नाही. इव्हन माझ्या एखाद्या व्हिडिओला अगदी 100च्या आत जरी व्ह्यूवर आले तरी सुद्धा मी ते कंटिन्यू ठेवायचे.
हां हां, हे बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
म्हणजे मला मी असा विचार करायचो की एका व्हिडिओला 500 व्ह्यू येण्यापेक्षा मला 5 व्हिडिओला 100-100 आले तरी चालतील, पण माझी हौस वाटते.
हां हां, हे खूप महत्त्वाचं आहे.
काय
अनेक लोक व्हिडिओ व्ह्यूज नाही आले की नाराज होतात, माझं कोण बघत नाही.
नाही नाही, मी मला कधीच नाराजी आली नाही किंवा मला कधी डिप्रेशन आलं नाही की मी कशाला उगाच हे करतोय.
हां हां,
उलट माझा असा म्हणजे दिवसेंदिवस माझा उत्साह वाढतच जायचा आणि नवीन नवीन शिकावं असं वाटायचं.
वा वा.
मला कोण सांगायचं तुम्ही असं करा, तसं करा, असं शूटिंग घ्या, किंवा तुमचे काही कॉमेंट्स टाकताना आवाज कमी असेल तर तुम्ही अमुक वापरा, मग ते वगैरे.
हां हां, व्हॉइस ओव्हर
तर मी ते सगळं जिथं जिथे मला लोकं सांगतील ते मी शिकत गेलो.
हां
आणि मग इतके म्हणजे मला त्याची इतकी आवड लागली की या एखाद्या प्रदर्शनामध्ये जरी गेलं तरी आपण त्यांची मार्केटिंग करायचो, म्हणजे त्यांची जाहिरात आपल्या व्हिडिओवर टाकायची.
हां हां, त्यांचाही फायदा झाला.
मग ते लोक म्हणायचे की आपला व्हिडिओ यूट्यूबवर येतो तर बघूया. मग असे असे मला व्ह्यूज वाढायचे.
आणि मित्रांची काय प्रतिक्रिया होती म्हणजे?
मित्रांचे सुद्धा ते म्हणायचे खरोखर आम्हाला तुझ्यामुळं शिकायला मिळतं. म्हणजे मी तर अक्षरशः एकदा 21 साली अमेरिकेत 4.5 महिने राहिलो होतो.
तेव्हा माझ्या मुलीने जवळजवळ बरंचसं मला दाखवलं. तर मी ते सगळे व्हिडिओ जेवढे टाकले त्याच्याबद्दल मला लोकांनी म्हटले की आम्ही अमेरिकेत गेलो नाही पण आम्हाला तुमच्या अमेरिका बघायला.
हां, अमेरिका बघायला मिळाली.
आणि आत्ताच मी गेल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अमेरिकेत होतो. 70 दिवसात मी 70 व्हिडिओ तयार केले.
हां,
म्हणजे अगदी इव्हन त्यांचं नॉर्मल काही तिथलं लाईफ आहे किंवा दैनंदिन लाईफ आहे, तिथले पेट्रोल पंप कसे आहेत, तिथले ऑटोमॅटिक कार वॉश कसे आहेत किंवा तिथले हायवे कसे आहेत, तिथली स्कूल्स कसे आहेत, तिथल्या प्रायमरी स्कूल कसे आहे, लायब्ररी कशी आहे, तर अशा ह्यासुद्धा म्हणजे छोटे हो सगळे मी व्हिडिओ नेटवर टाकले.
सगळे व्हिडिओ नेटवर आहेत.
तिथले पर्यटन स्थळ टाकणे, नंतर तिथल्या लोकांचं दैनंदिन जीवन, ह्या सगळ्या मी व्हिडिओ टाक. आणि मला इथं आल्यानंतर सुद्धा लोकांनी खूप सांगितलं की तुम्ही इकडं होता पण आम्ही तुम्हाला इथं पाहत होतो यूट्यूबच्या माध्यमात.
70 दिवसात 70 व्हिडिओ करणं उत्साह महत्त्वाचं म्हणजे वयानुसार उत्साह मावळलेला नाही, महत्त्वाचं आहे.
नाही नाही नाही,
हां, आणि काय पुढे योजना आहेत यूट्यूबमध्ये, आता काय करायचं?
मला म्हणजे मॉनिटाईज झालं हे एक माझ्या दृष्टीने मला खूप आनंदाची बाब आहे.
मोठा टप्पा पूर्ण झाला. हां
पण माझासुद्धा हा इन्कम जो आहे तो मी सामाजिक कार्यासाठी वापरणार आहे, मला स्वतःसाठी नको, कारण मी वेल सेटल्ड आहे.
हां हां,
मी बँकेत नोकरीला होतो त्यामुळे माझी पेन्शन वगैरे आहे. माझी मुलं, माझा मुलगा अमेरिकेत सायंटिस्ट आहे, मुलगी आणि जावई दोघेही सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत.
अरे वा, बापरे.
आणि मला ह्या आता माध्यमातून सगळीकडे फिरायला पण मिळतं, मुलांच्याकडे जायला मिळतं. नंतर मला सहलीच्या माध्यमातून सहली माझ्या वेगवेगळ्या होत असतात. पण यूट्यूबच्या माध्यमातून आपण लोकांना दरवेळा काहीतरी वेगळे वेगळे द्यायचं. मी विषयसुद्धा मी वेगळे वेगळे निवडायचो. म्हणजे मला आता काहीतरी वेगळं वाटलं.
हां
आता परवा माझ्या दारावर फक्त तो धार करणारा मनुष्य आला, तर हे आता हळूहळू कालबाह्य ज्या गोष्टी व्हायला लागल्या त्या आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपण चालू ठेवायच्या लोकांच्या समोर.
हां, हे तुम्ही दाखवताय, खूप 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 छान.
हो दाखवतो. किंवा गवळीकट्टा, कोल्हापूरमध्ये गवळीकट्टा हा एक स्पेशल आहे की ताजं दूध इतर शहरात मिळतं पण कोल्हापुरामध्ये आपल्याला ते ताजं दूध प्यायला मिळतं. माझ्या डोक्यात ती आयडिया आली की आपण हे यूट्यूबवर टाकूया.
नाही, अनेक लोकांना संकल्पना डोक्यात असतात पण धाडस नसते.
हो हो,
तुमच्या मनात, तुमच्या अंगात ते धाडस आहे की
धाडस पण आहे आणि मी त्यासाठी स्पेशल कुठं जायला लागलं तर जातो, तिथला व्हिडिओ घेतो, खास व्हिडिओ काढायसाठी पण मी जातो एक एक ठिकाणी.
हां, अरे वा,
मध्यंतरी मला नवदुर्गा नवरात्रामध्ये वाटलं की आपण नवदुर्गाला लोकं जातात तर आपण नवदुर्गाचे व्हिडिओ घेऊन टाकूया.
हां
आणि मी नवरात्रात ते व्हिडिओ तयार केले मुद्दाम स्पेशल जाऊन आणि ते व्हिडिओ टाकले.
हां हां हां. नाही, ही भावना महत्त्वाची आहे की तुम्ही अजूनही शिकताय, भले तुम्हाला आणि मान्य करताय की मी परफेक्ट नाही आहे, पण तुम्ही नवीन नवीन आपली सुधारणा करताय.
हो, नाही नाही, परफेक्ट कोणच नसतं पण मला सोड.
कोणच नाही.
आणि मला कधीही काही वाटत नाही. मला काही काही लोकं म्हणतात की अहो तुम्ही असे सारखे कशाला व्हिडिओ टाकता किंवा थोडंसं अजून तुम्ही त्यात शिका.
हां, नाही नाही, असू दे, शेवटी म्हणणारे सगळीकडेच आहेत, पण मी जसं म्हणलं की उत्साह महत्त्वाचा.
आणि नाही, उत्साह माझा मी आणि मावळी देणार नाही म्हणजे माझा
आणि नवीन युट्यूबरना काय सांगाल? जमीन बरीच मुलांना युट्यूबर व्हायचंय, नवीन गृहिणींना व्हायचंय, अनेक लोकांना युट्यूबर.
नाही. बरोबर, माझं म्हणणं तेच आहे की यूट्यूबचा उपयोग तुम्ही चांगल्या कामासाठी करा. म्हणजे कसं आहे की रेसिपी देतात तर रेसिपीमुळे काही लोक शिकू शकतात, किंवा प्रेक्षणीय स्थळांची माहिती किंवा असं काही समाजात ज्या काही गोष्टी लोकांना माहीत नाहीत त्या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना जाळवून द्या.
माहिती होतं. हां हां,
आता परदेशात काय आहे तर परदेशात तिथून जीवन केव्हा आहे, तिथं मुलं कशी राहतात किंवा तिथल्या लोकांचं राहणीमान कसं आहे, हे तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून ओनली एंटरटेनमेंट नाही, म्हणजे एक एंटरटेनमेंट असावीच नाही असं नाही, पण शिवाय माहिती की जेणेकरून लोकांचा ज्ञानात भर पडेल आपल्या यूट्यूबवर.
जेणेकरून लोकांना फायदा व्हावा फक्त माहिती पण.
मी आता ॲक्च्युली प्रवचनाचे सुद्धा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. माझ्याकडे ऑलरेडी प्रवचनाचे व्हिडिओ आहेत, तर त्या प्रवचनाच्या माध्यमातून लोकांचं कसं प्रबोधन करता येईल किंवा आपल्या देशाला या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून कसा फायदा होईल किंवा आपल्या देशातल्या लोकांचं राहणीमान कसं उंचावेल किंवा आपल्या देशातली मुलं चांगल्या स्टेजमध्ये कशी जातील किंवा परदेशातली मुलं जर हे करू शकतात तर आपल्या देशातली सुद्धा मुलं हुशार आहेत तर त्यांचा त्या ज्ञानाचा ते कसा समाजासाठी उपयोग करू शकते.
हां, हे सगळं तुम्ही ते यूट्यूबच्या माध्यमातून करू शकता.
आणि हे आपल्याकडे इतकं सुंदर माध्यम आहे की आपण काहीही करू शकतो, म्हणजे जगाला आपण कुठल्या कुठे नेऊ शकतो. आज अक्षरशः इतकी सुधारणा झालेली आहे किंवा एवढ्या टेक्निक वाढलेलं आहे तर कुठल्याही देशातलं आपण कधी जसं पाहू शकतो तसं आपल्या देशातलं जे चांगलं आहे ते आपण परदेशात पण आपण नेलं पाहिजे यूट्यूबच्या माध्यमातून.
नाही, आणि हे झाली तरुणांना सूचना.
होय,
आणि तुमच्याच वयाची जी माणसं आहेत की ज्यांना आता वाटते आता काय काढायचं यूट्यूब, आता काय करायचं, अशा किंवा कुठलीही गोष्ट नवीन शिकायची आहे, त्यांना कंटाळा आलेला असतो, त्यांच्यासाठी एक संदेश काय द्या.
हो हो, नाही त्यांना पण मी असंच म्हणतो की तुम्ही अनेक म्हणजे तुमचं वय झालं आहे तुम्ही म्हणू नका किंवा मला माझं वय झालं मला जमणार नाही असं कधीच म्हणायचं नाही.
हां
प्रत्येक गोष्ट आपण जर ठरवली तर होत असते.
हां
आणि मी ते करून दाखवलं. मला यूट्यूबवाल्यांनी खूप सांगितलं, म्हणजे मला म्हणायचं की कशाला करतोस, पण मी करून दाखवलं. मला मॉनिटाईज करायचं होतं ना, मला कितीही त्रास झाला तर ते मी करून दाखवलं.
हां,
तसं कुठलीही गोष्ट आहे ना ती आपण शिका. आणि माझं म्हणणं आहे मोबाईल शिका, तुम्ही व्हॉट्सअप वापरायला शिका, फेसबुक वापरायला शिका, यूट्यूब बघायला शिका, किंवा त्यातून तुम्हाला चांगलं बरंचसं मिळतं.
हो,
आपण लोकांचं जे करमणूक किंवा लोकांचं वाईटाकडे जास्त कल म्हणजे तर आपण माध्यमाचा खूप चांगला वापर करता येतो आणि ज्ञान मिळतं.
पण त्याचा चांगला वापर पण करताय, ज्ञान मिळवतायत.
आणि अक्षरशः आता ह्या पिढीला इतक्या चांगल्या सोयी झालेल्या आहेत, म्हणजे मीडिया आहे की त्या कुठल्या कुठं लोकांना पोचवू शकता.
अगदी बरोबर.
आणि हे जर आपण यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना सांगितले की तुम्ही चांगलं शिका, जगामध्ये शिका, चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या आपण लोकांच्यापर्यंत पोचवू शकतो, तर आपल्याला आपल्या देशाची स्वप्रगती करायला काहीच वेळ लागणार नाही. किंवा आपल्याला आपल्या देशातली गरिबी म्हणा किंवा आपल्या देशातली काही समस्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत मांडण्यासाठी सुद्धा आपण यूट्यूबचं माध्यम करू शकतो. की जे लोक तिथंपर्यंत पोहोचलेले नाही आहेत पण मी पोहोचलेलो आहे, तर मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना मी एखाद्या दुर्गम भागामध्ये घेऊन जातो किंवा एखाद्या डोंगराळ भागामध्ये की इथंही असे लोक राहतात ते पहा तुम्ही त्यांच्यासाठी काय करू शकता.
हां, बऱ्याच याला वापर करता येऊ शकतो. तुमच्याशी बोलेल इतकं कमीच आहे. आपण आणि अजून पण व्हिडिओ करू, अजून अजून माहिती घेऊ, लोकांकडून प्रतिक्रिया घेऊ, त्यांना अजून काय तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
चालेल.
तुमचा होमस्टे पण आहे, त्याची पण आपण या पुढच्या एका व्हिडिओमध्ये माहिती दिली.
होमस्टे आहे. नंतर माझं एक ज्येष्ठांच्यासाठी केंद्र आहे की मी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना जे घरातून बाहेर पडू शकत नाही अशा लोकांना मी घरपोच सेवा देतो.
हां
म्हणजे अगदी 70, 75, 80, 85 वर्षाचे लोक जे उंबऱ्याच्या बाहेर जाऊ शकत नाही त्यांना आपण सगळ्या त्यांच्या रिक्वायरमेंट्स पूर्ण करतो.
हा हा तुम्ही म्हणता ना, तो एक तुमचा पैलू वेगळाच आहे. आज आपण तुमची युट्यूबर म्हणून मुलाखत घेतली, पण ते पण खूप जाणण्यासारखं खूप आहे, जाणून घेण्यासारखं.
हो,
खूप छान वाटलं काका, एकदम मस्त वाटलं. तुमच्याकडून अनेक लोक प्रेरणा घेतील आणि यूट्यूब शिकतील किंवा आणि काहीतरी टेक्निकल गोष्टी शिकतील तरुण पिढीला, आणि नक्कीच प्रेरणा मिळेल अशी मला नक्की खात्री आहे.
बरोबर. हो,
धन्यवाद, तुम्ही आज मला वेळ दिलात, खूप छान वाटलं काका.
धन्यवाद.
<laughs>